सुप्रभात मंडळी, कोकणातून आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडचं सकाळचं वातावरण. गावाकडे आता आहे ना शिमगोत्सव वगैरे जत्रोत्सव पार पडलेत. आता वेध लागलेत ते पावसाळ्याचे. पाऊस येण्याच्या अगोदर गावाकडे ग्रामीण जीवनामध्ये आहे ना झटपट कामं जी असतात, रानातली कामं असतात, शेतीची कामं असतात, लाकडं भरणं असतं, गवत वगैरे सगळे काही गोष्टी ज्या इतर शेतीच्या कामासाठी लागणाऱ्या असतात त्या जमवाजमाव असतात, भारे वगैरे आणावे लागतात, भाजावळ वगैरे आता थोड्या म्हणजे सुरू झाले असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तर आज आहे ना मी सकाळी सकाळी आम्ही थोडंसं लाकडं गोळा करायला जातो आहे, आणायला जातो आहे खरं तर गोळा केलेली. तर म्हटलं भोम्याच्या माळावर जातो आहे, तर तुम्हाला देखील छानपैकी सकाळी सकाळी भोम्याचा माळ वगैरे दिसेल आणि गावाकडचा निसर्ग दिसेल. सो बघूया, चला आता बऱ्याच दिवसांनी जातो आहे तर मला देखील ती उत्सुकता आहे. म्हणजे चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सोनाली बघा तयार झाले लाकडं आणायला. जाऊया, गाडी घेऊन जाऊया का?
हो चला. नको, चालत चला.
चालत नको, चल उशीर होईल म्हणून गाडी घेऊन जाऊया, कारण बाय घरी झोपले, आई घरी आहे ना, आपल्याला लवकर यायचं, गाडी घेऊन आपल्याला सोयीस्कर पडेल.
हो. ठीक आहे, चला.
हां चला मंडळी, रानातलं वातावरण बघा,
पाऊस वाटतो येतो.
पाऊस गळतोय ना सोनाली?
हो, असं वाटते.
होय, थेंब थेंब पाण्याचे गळत आहेत सकाळी सकाळी. हा कच्चा रस्ता आहे आमच्या रानात जाणारा. आता रस्ता बऱ्यापैकी आहे, गाडी वगैरे जाते, म्हणून म्हटलं विहा उठेल म्हणून मी बाईक घेऊन आलो, अदरवाईज हां नाहीतर आपण चालत आलो असतो ना.
पाऊस घालायला लागला. होय.
सोनालीला पावसाची चिंता आहे, लवकरच आपलं काम झालं पाहिजे. गाडी पण बोलवली आपण, सो भरायची आपल्याला गाडी.
होय.
चला जाऊया, पटकन जाऊया, इथून असं आतमध्ये जायचं आहे. चला मंडळी, भोम्याच्या माळावर पोचलो आहे, गाडी पण आली आहे. बघा भोम्याचा माळ बघा आमचा. चला हे बघा, ही लाकडं आहेत, पटपट भरून घेऊया. पाऊस आलाय, पाऊस. चला चला झटपट लाकडं भरून झालेत. आता आपल्याला कौलाचे भारे पण आहेत रानामध्ये, ते घेऊन जायचे आहेत. आपला संदीप दा त्याची गाडी आहे, यायला सामान वगैरे न्यायला बरी पडते म्हणून आम्ही गाडी केली आहे.
हा मी टाकतो.
हा उतर उतर संदेह.
तिकडे चल.
चल.
आगे आगे तो
चला मंडळी, झटपट आपलं काम आवरलेलं आहे. गाडी पूर्ण लोड झालेत, भारे आहेत, थोड्याशे लाकडं आहेत, भाजावळीची पण तयारी. आणि म्हटलं आपण गेल्या वेळी इकडे कवल तोडलेलं ना, त्याचे पूर्ण म्हणतात ना फाटे निघालेले, भलटे निघालेले, ते आता आपण घेऊन घरी जातोय. पण भोम्याच्या माळावर आल्याच्या नंतर एवढ्या सगळ्या पक्ष्यांचा आवाज सकाळी सकाळी पहाटे पहाटे ऐकायला मिळतो. शांत राहिल्यावर एवढ्या सगळ्या पक्ष्यांचा आवाज आहे ना कानावर पडल्यावर आहे ना भारीच वाटतं. म्हणून या दरम्यान सकाळी सकाळी आमच्या इकडची गावाकडची मंडळी रानामध्ये येऊन कामं उरकून घेतात. नंतर जे काय ऊन लागतं दुपारी बेकार. अजून करवंद वगैरे कच्ची लागली आहेत, ती तुम्हाला कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आता थोडीशी घाई गडबड आहे, कामं आटपतोय. कारण वरती बघा ढगाळ, आज ढगाळ वातावरण आहे काहीसं. सकाळी सकाळी पावसाचे थेंब पडत होते अंगावर. चला आता मंडळी इकडे एक गोष्ट पाहायला मिळाली आपल्याला. हे बघा, मगाशी तर तुम्हाला तिथे मोरपंख दाखवलेलं तुटलेला.
सावकाश जाऊन दे, जाऊन दे.
हे बघा, आता हे पीस आहे ना शाळजीव जे असतं शाळिंदर, तर त्याचं असतं.
इथं टाकतो, इथं टाक ना उभी.
हे एकदा लागलं की बेकार लागतंय.
नाही, इथं
बघा याची टोक बघा किती भारी आहे. तिथे कुठल्या तरी प्राण्याने शिकार केली आहे, नाहीतर मग काय माहीत नाही. कारण इथे आपल्याला सगळी अशी भरपूर अशी पिसं पाहायला मिळाली आहेत आमच्याच इथे. काय माहिती कुठल्या प्राण्याने शिकार केले की असंच पडलंय की कसं काय, पण इथे सगळी बघा इकडे पाहायला मिळाली. कुठल्या तरी प्राण्याने नक्की शिकार केली असेल. तर मोरपंख वगैरे इकडे मिळतात. तर इकडे मोर वगैरे भरपूर येतात. तिथे आमच्या इथे ना मोरपंख आपल्याला पाहायला मिळतात. तिकडे पण मोर भरपूर येतात. इकडे प्राण्यांचा भरपूर रावटा आहे. इवन बिबट्या, लहान कोल्हा, डुक्कर, रानडुक्कर, हरण, भेकरं प्राणी आहेत, दुर्मिळ प्राणी आहेत, ते आपल्याला या रानामध्ये देखील पाहायला मिळतात. कधीतरी दर्शन नक्कीच होतं. जेव्हा आपण रोज येऊ सकाळ सकाळ आणि थोडंसं संध्याकाळच्या वेळी येऊ तेव्हा मात्र नक्कीच होतं. दुपारच्या वेळी तसं रानातल्या प्राण्यांचं दर्शन होत नाही सहसा. चला आपलं काम आटपलंय, आता आपण घरच्या दिशेने जातोय.
बस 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 बस. आता टेन्शन नाही.
आजच्या पुरतं आपलं एवढंच काम होतं रानात.
तुझं गाडी उचलव.
कधीतरी परत एकदा रानात फेरफटका होईल तेव्हा मात्र इकडचं प्रसन्न
चला मी जाताना खाली.
अरे पण पाऊस येते कवाल काय करतो?
वातावरण तुम्हाला नक्कीच दाखवायला आवडेल.
मरू दे, काय नाही भाऊ.
आता काय कापल
चला, आमच्या बोब्यांना पण आले होते, मदत झाली.
2 दिवस फारच आहे ना, 2 दिवस नाही.
चला, भारे आपण आहे ना शेतावरती आणलेत आपल्या आणि आता उतरून घेतोय. झटपट उतरूया, ऊन व्हायला लागले आता, कारण एकदा 10 वाजले की घामाच्या नुसत्या धारा लागतात. पटापट उतरून घेऊया. चला, लाकडं पण आहेत ना सोबत, त्याच्यामुळे लाकडं पण आणि भारे पण. हे बघा, इकडे लाकडं आपण स्टोअर करतो आणि शेतामध्ये भारे टाकतो. चला मंडळी, घरी आलो होतो आणि बघा सध्या कसं आता पावसाळी आगोट सुरू होण्याच्या अगोदर बघा मासळी कशी सुकवली जाते. इकडे आमची बनी काकी आहे ना, तिने खाटेवरती आहे ना मस्तपैकी असं प्लास्टिक टाकलं आणि त्याच्यावरती सगळेच मासळीचे प्रकार ठेवले. तिकडे बघा वापटी बाळ्या आहेत, आम्ही म्हणतो छोट्या बाळ्या. इकडे काड आहे, इकडे बोंबील आहेत आणि इकडे शिंगट्याच्या बोट्या आहेत माशाच्या. चवीला भारीच लागतात, त्याची रेसिपी मी कधीतरी दाखवेन. जबरदस्त, म्हणजे तोंडाला पाणी सुटतं ह्या बोट्याचं हे बघून. या सुकत घातल्या जातात. आमची विहा बघा गोल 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 फिरते, राखण करते, असं राखणच बसावं लागतं. चला, हे सगळे आगोटची तयारी मंडळी. बघा पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर ही सगळी लगबग असते गावाकडे. चला, थोडंसं आता आलो आहे, थोडं रिफ्रेश होतो आणि मग तुम्हाला थोडंसं आता भाकरी वगैरे खाऊया, न्याहारी वगैरे करूया. भूक लागली जाम आज. मंडळी, लाकडं वगैरे उतरवली आणि मग थोडीशी न्याहारी वगैरे झाली, भाकरी वगैरे खाल्ली, थोडा वेळ परत एकदा काम केलं आणि मग आता दुपार झाली. बाहेर बघा कसलं रखरखीत ऊन पडलंय, हे बघा. आणि आज आहे ना मस्तपैकी घरी मच्छीचा बेत आहे. तर बघा मच्छीमध्ये काय बांगडा आहे मस्तपैकी, इकडे जवल्याचं सार केलं आहे, भाकरी आहे आणि इकडे भात आहे. बरं, मच्छीमध्ये आहे ना आंब्याचं फूल टाकलं आहे. आत्ता जेवढे काही मच्छीचे प्रकार होतील, ताजी मच्छी असू दे किंवा मग सुकी मच्छी असू दे, त्याच्यामध्ये करवंद, आंबा, कोकम ही जे ताजे ताजे काही मिळतात ना आणि ते टाकून ह्या काही रेसिपीज तयार होतात ना, भारीच. सो आत्ता बघा मस्तपैकी छान असं जेवण आलंय, जेवूया आणि मग थोडा वेळ या रखरखत्या उन्हामध्ये ना घरीच झोपून आराम करूया. खरं तर आहे ना इथे बसून जेवणाची आहे ना मजा वेगळीच आहे. ही आमची खिडकी आहे आणि ही आमची फळी आहे. फार जुन्या घरांमध्ये असं स्ट्रक्चर असायचं, काही नवीन घरांमध्ये पण कोकणातल्या पाहायला मिळतं. मस्तपैकी फळीवर ताट ठेवायचं, समोर असलेलं रखरखतं ऊन, सकाळचं कोवळं ऊन, मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण, तेव्हा मग मस्तपैकी आता पावसाळ्या ऋतूमध्ये देखील समोरचं वातावरण, पाऊस पडतोय आणि मस्तपैकी बाहेरच्या थंड वातावरणात इथे मस्तपैकी गरमागरम भजी आणि चहा पिण्याचा आनंद.
इथे बसून आहे ना तिन्ही ऋतूतलं दृश्य काही वेगळं असतं. आता उन्हाळा सुरू आहे आणि आता आपण मस्तपैकी जेवतोय. आता रखरखतं ऊन बाहेर आहे, पण इथे थोडंसं थंडावा आहे माझ्या घरी आणि हे दुपारचं जेवण आहे. सो मस्तपैकी छान असं जेवूया आणि थोडा वेळ आराम करूया, कारण आता आहे ना हळूहळू आहे ना थोडीशी भाजावळीची वगैरे कामं आपल्याला आता येत्या 2-3 दिवसामध्ये भाजावळी देखील करायची आहे, ती सगळी तयारी चालू आहे. सो आता मस्तपैकी छान असं जेवून घेतो. तर मंडळी मला फक्त एवढंच कमेंट करून सांगा की तुमच्या देखील घरी, कोकणातल्या घरी असे जेव्हा सुकी मच्छी किंवा ओली मच्छी केली जाते उन्हाळ्याच्या दरम्यान, तर त्यावेळी असणारी फळं म्हणजे करवंद, कोकम किंवा मग आंबा असं कापून, आंब्याचं फोड कापून किंवा मग करवंद कापून किंवा मग कोकम कापून, फ्रेश कोकम वगैरे कापून कुठल्या मच्छीच्या रेसिपी केल्या जातात का? आता आमच्या घरी तर मस्तपैकी अशी बांगडा वगैरे का आणलं किंवा मग कुठली ताजी मासळी आणली की मस्तपैकी आंब्याचं फोड वगैरे कापून टाकलं जातं. सो भारी लागतं. फिश खायला मजा तर वेगळीच येते. फिशमधला जो काही मासा आहे तर त्या रेसिपीमधला मसाला देखील खायला मजा येते. आणि त्याचबरोबर आंब्याच्या फोडाचा मध्येच आंबटपणा भारी, बघा तोंडाला पाणी सुटतं. सो मंडळी या मस्तपैकी जेवूया, जेवणाचा आस्वाद घेऊया. असं काम केलं ना की मस्तपैकी जेवणाचे घास ऑटोमॅटिकली गोड लागायला लागतात.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज छत्रपती रामराजे महाराज की.
विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार। इस प्रजा का पहरेदार।
संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया।
म्हणून तुला थिएटरमध्ये घेऊन नाही गेलो. तर मंडळी म्हणून मी सोनालीला चित्रपटगृहात नेलं नाही. छावा चित्रपट पाहिला, आपल्या संभाजी महाराजांच्या इतिहासावरती हा चित्रपट आहे. सो आत्ता इथे एवढी रडली तर थिएटरमध्ये तर ते नक्कीच एकदम हेच झाली असती. आता आई समोर होती म्हणून थोडीशी कमीच रडली, पण तिला रडू आवरलं नाही. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचा आदर प्रत्येक मराठी माणसाला आहे, स्वराज्याच्या मावळ्यांना आहे, तसंच स्वराज्यामधल्या सगळ्याच बहिणींच्या मनात देखील छत्रपती संभाजी महाराजांविषयी आदर आहे. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मातीतल्या मुलीच्या मनात छत्रपती संभाजी महाराजांचा तो प्रेम आणि तो आदर नक्कीच आहे, एवढं मात्र खरं. सोनालीने काय फारसा इतिहास वाचलाय अशातली गोष्ट नाही, पण छत्रपती संभाजी महाराजांबद्दल ऐकून किंवा मग पुस्तकांमध्ये आपल्याला चौथी इयत्तेपासून किंवा मग अशा इतिहासाची पुस्तकं असतात त्याच्यातूनच माहिती आहे. आणि इतर वेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून आत्ता हळूहळू कळायला लागलं असेल तेवढंच. पण चित्रपट बघून आहे ना ती अक्षरशः रडायलाच लागली. सो विचार करा, एवढं सगळं आपण रिलेट करतो, पण जेव्हा त्यांना पकडलं असेल, जेव्हा त्यांना ही सगळी शिक्षा भोगावी लागली असेल, तर तो काळ कसा असेल किंवा तो क्षण कसा असेल इमॅजिनच करून आहे ना अक्षरशः अंगावर काटा उभा राहतो. असे आपल्या शंभूराजांचं बलिदान आहे. आणि शंभूराजांबद्दल नक्कीच महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण तरुणी म्हणू नका, मोठे बुजुर्ग मंडळी म्हणू नका, लहान मुलं म्हणू नका, सगळ्यांच्याच मनात आऊसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी नक्कीच आदर राहणार आहे. चला, आजच्या व्लॉगचा असा काही शेवट होईल मला देखील वाटलं नव्हतं, पण छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि छत्रपती संभाजी महाराज की जय या जयघोषाने आपण हा व्लॉग इथेच संपवतोय. तर मंडळी चला, एवढंच बोलून मी तुमची आता तरी रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, येवा Kokan, आपलो जसा.